आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरले, कारण पाठीमागे स्वामी समर्थ उभे होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आत्ता वाजलेत 4:15. चहा प्यायची वेळ झाली. झाला का सगळ्यांचा चहा? तर मी आत्ता ना खूप आत्तापर्यंत ऊन होतं, त्याच्यामुळं काही नाही झालं काहीच काम करणं, झोपले होते निवांत. तर आता आले, आता म्हटलं चला आता आबाळ पण आलं आहे सगळीकडे, सोयाबीन पण काढायची आहे, पण सोयाबीन काही काढता येत नाही, पाय फसतात आहे. मग आता चला म्हटलं थोडं गवत तरी काढून घेऊ शेतातलं. हे बघा किती आले, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे काढायचं आहे सगळं, हे सगळं काढायचं आहे, इथून तिथून आलं हे, हे सगळं काढायचं आहे. आबाळ आलंय तिकडं, हे बघा इथे इकडून आबाळ आलंय, इकडं पण आबाळ, इकडं थोडंसं आहे, इकडं एकदम क्लिअर आहे, काहीच नाही आहे इकडं. हे बघा काहीच नाही इकडं आबाळ. हे बघा सोयाबीनीतलं पाणी दिसलं का? सोयाबीनीतलं पाणी हे बघा असं पाणी साठलंय. टावर बघितलं कसले टावर. शेत खूप पडतात ह्यांनी माहिती का, तिथं पेरता येत नाही काही, तिथून तेवढी जागा काही नाही. खूप मोठं येत आहे टावर, आमच्या खालच्या तुकड्यात येते टावर. आणि आमच्या छकुलीचं हे बघा इथं हे दोन सोलर दिसत आहे ना, इथं आमच्या छकुलीचं आहे. त्यांचं पण भरपूर आहे, त्यांचं पण काढायला आलं. ते जेवढं दिसतंय ना ते पलीकडचं तेवढं सगळं त्यांचंच आहे, ते काढायला आले त्यांचं पण. मी 2 दिवसांनी काढतील ते पण. आमचं कुठं एका ठिकाणी काढलेलं आहे, कुठं एका ठिकाणी. हे बघा हे असं इथं राहिलं, हिरव्या हिरव्या शेंगा इथं ह्या इथं काढायला आलं. इथं एवढं वाळलं आहे आणि इथं एवढे हे हिरव्या शेंगा आहेत. इथं उगवलं नव्हतं म्हणून इथं परत पेरलेलं आहे. हा पट्टा पूर्ण तसाच आहे, परत पेरलेला आहे आणि हा अगोदर पेरलेला आहे. एक 8-10 दिवसाचा फरक आहे. आता काढताना पण तसंच होणार आहे त्याला. चला करते मी काम करते. एवढं गवत कापून झालंय, हे बघा तिथपर्यंत दिसतंय ना ते राहिलेलं थोडं थोडं, तिथपर्यंत कट करून झाले. इथून एवढ्यात तेवढं निघले. पण एका पुणेकरांसाठी हा खूप मोठा ढिगार आहे, असं दुसऱ्यांसाठी नाही, जे शेतात काम करतात त्यांच्यासाठी काहीच नाही, किरकोळ आहे. पण माझ्यासाठी खूप दिवसातून खूप वर्षातून मी काम करते, पण माझ्यासाठी खूप मोठा ढिगार आहे हा. आणि ते पण बघा पाय बघा कसे झालेत. शेती करायची सोपी नाही. घरी चाललोय शेतातून, आईन भाऊ पुढं चालतात, मला चालणंच होत नाही त्यांच्यासोबत. गाडी ह्यांनी आज लांब लावली होती, आलो तर आता गाडीच्या जवळ.
इकडं शेत आहे.